नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर कामं बाकी माझेवाले, बाहेरचा पोर्च वगैरे सर्व धुवून टाकलेलं आहे. रांगोळी काढायची मला, पहिले म्हटलं पुरणाच्या पोळ्या करून घेते. आणि गुड्या राणीची स्कूल होती, तिला स शाळेत पाठवलं आणि मग मी कामांना लागलेली आहे. आमटी पण झालेली आहे माझी, भजींचं पीठ मोळून झालेलं आहे, पुरणाच्या पोळ्या झालेल्या आहे अर्ध्या. आणि म्हटलं चला व्हिडिओला स्टार्ट करते. पुरणाची पोळी दाखवते मी तुम्हाला एक करून, प्रत्येक वेळेस दाखवते पण म्हटलं चला आता दाखवून देते पुरणाच्या पोळ्या मी कशी बनवते. आणि दरवेळेस तर ब बघ दरवेळेस तर तुम्ही पाहतातच. माझं खापर तपून गेलेलं आहे, मी पहिले पोळ्या टाकून घेते. झाल्या पुरणाच्या पोळ्या. सर्व आवरून झालं माझं आणि पुरणाच्या पोळ्या टाकत होती, खूपच गरम होत होतं. तर मग मी परत आंघोळ केली आणि फ्रेश वाटतंय आता. केससुद्धा धुतले मी. तर भांडे कुंडे सर्व आवरून झालेलं आहे, किचन ओटा क्लीन झालेला आहे. आणि आता गुडिया आली, हे पण येऊन गेलेले आहे. पुरणाच्या पोळ्या वगैरे सर्व मी तिकडे ठेवून आली. आणि इकडे बघा भजे झालेले, क्रिशा सर्व घेऊन गेला तिकडे. आणि इकडे रससुद्धा झालेला आहे. किचन ओटा वगैरे सर्व आवरणं झालेलं आहे. फक्त आता जेवायला बसायचं आहे, फक्त थोडेफार भांडे निघतील. आणि आता किती वाजता आहे माहिती का? साडे अकरा. तर साडे अकरा वाजेशी सर्व आवरून, म्हणजे केव्हाचं आवरलं गेलेलं आहे माझं, नऊ साडेनऊ वाजेचं आवरलं गेलेलं आहे. मी बसलेली होती मस्त निवांत. तर आत्ताच गरम गरम भजे वगैरे काढले. आता बसतोय आम्ही जेवायला. कृष्णाने पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे, तर जेवायला बसतो. तर या तुम्ही पण जेवायला, खूप छान मस्त पुरणाच्या पोळ्या झालेल्या आहे आणि नक्की या आमच्याकडे जेवायला.
जेवण करून इतकी भारी झोप लागली, पुरणाच्या पोळ्या खाल्ल्या होत्या तर मस्त झोप आली. म्हणजे बेडरूममध्ये गेल्या गेल्या डायरेक्ट डोळे लागले माझे, झोपली होती. आत्ता उठली मी, पावणे चार झाले. हे बघा पावणे चार झाले, साडेतीन वाजता उठली, क फ्रेश झाली आणि आता जाते मी डीमार्टला. बाजार नाही आहे तर किराणा करायला, आणि गुड्याला पण सोडते क्लासला, गुड्या पण येते, कृष्णा येतोय, म्हणजे आम्ही चौघजण जातोय आता बाजारात. थोडंसं बाजार बी करायचं. ऊन आहे ना बाहेर, गाडीमध्ये बसली तरी ऊन लागते. तर गुड्या राणी बसली पुढे, आज मी मागे बसलेली आहे. खूपच ऊन आहे बाबा, तर गरमीचे पुरे हाल होऊन जातो. चल बाई बाय. डीमार्ट सावलीत लावा तिकडे. झालं का ग गुडिया? अय गुडिया झालं? काय रे बेटा?
काय जो ना आता भाऊ, तिथं काय जो ना इतका अडचण नाही ते.
लिंगा. डीमार्टमधून घरी यायला खूप उशीर झाला आम्हाला, सात वाजून गेले होते. घरी आली, स्वयंपाक केला, भात लावला, भजे वगैरे काढले, परत आमरस बनवला आणि सर्व आवरून निवरून गेलेली होती हा. तरी पसारा झालेला आहे माझ्या घरात. आणि हा बघा असा टाकून दिला पसारा.
तर आता पहिले जेवण करते आणि इतकं थकून गेलेली ना मी, खूपच थकून गेलेली आहे. काय काय आणलं मी तुम्हाला नंतर दाखवते. ते बसले जेवायला आणि भाऊ येतोय, त्याचा डब्बा दिला मी करून, तो पण मी साईडला ठेवून दिला आणि मग बसतो आम्ही जेवायला. ते तर बसून गेले, माझं जेवण बाकी आहे. तर कृष्णाला मी भांडे घासायला लावले आणि मी चालली डब्बा द्यायला माझ्या भावाचा. हे बघ.
एसीचा व्हिडिओ करायला लावते तू. चला पुढे. ऐ ऐ.
कोणता होता भाव? तो म्हणे ड्रायव्हर म्हणतो. तो म्हणे ड्रायव्हर एक महिना झाला.
डब्बा देऊन आली आणि आता बघा दहा वाजून पाच मिनटं झालेले आहे. मी आता हा सर्व सामान काय काय आणलंय नुसतं असं वरूनच दाखवून देते, पूर्ण एक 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 वस्तू दाखवत बसत नाही. खूप उशीर झालाय, मला पण कंटाळा येतोय आज. आणि मी मेन म्हणजे ना काचेच्या बरण्या आणलेल्या आहेत, त्या दाखवते मी तुम्हाला. सर्व गॅसवर टाक पुसून घ्यायचो. तर मी भावाला डबा देऊन आली आणि घरी आली तर तुम्हाला सामान दाखवते काय काय घेतलेलं आहे. तर हा सामान तर मी असंच दाखवून देणार आहे. हा बघा तुम्हाला दिसतो जे काय काय आणलेलं आहे. तर आणि गुडियाला मेन म्हणजे ना ती मंदिरात जाते, आपण जातो मंदिरात, तर ती म्हणायची मला बॅस्केट घेऊन ये, तर मी तुम्हाला ती बास्केट दाखवते. ज्या मेन मेन गोष्टी आहे ना तेच दाखवते मी, कारण की एवढं सामान दाखवणं म्हणजे खूप म्हणजे अर्धा पाऊण तास माझा चालला जाईल. ते व्हिडिओमध्ये थोडंच दिसत असणार. असा खूप सामान आहे किचकट, तर त्याच्यामुळे नको वाटतं मला ते सामान वगैरे दाखवायला. आणि एवढं सामान आमचं तेरा चौदा हजारमध्ये बसलं होतं. आणि साहजिकच जे तेलचा डबा वगैरे घेतला म्हणजे आज तुम्ही नुसतं किरकोळ वस्तू घ्यायला तरी पाचशे सहाशे रुपये लागून जातात. तर एकटे आणते मी, दोन महिन्याचा सामान राहतो माझा आला, दोन महिन्याचा बाजार धरला म्हणजे टेन्शन राहत नाही. आणि तांदूळ वगैरे मी बाहेरून भरते, कधी डिमार्टमधून घेऊन येते, बाकीचे घेऊन आली तरी डिमार्टमधून मी मला जे पाहिजे राहतं ते डिमार्टमधून आणते. आणि बाकीच्या गोष्टी तर मी ना बाहेरून घेते, साखर खोबरं ते बाहेरून आपल्याला परवडतं होलसेलमधून. तर मी साखर आणि खोबरं सुद्धा घेऊन आली, तुम्हाला दाखवते. पहिले हे बघा गुड्याची बास्केट बघून घ्या तुम्ही, इतकी छान आहे ना, मला आवडली. तिला म्हटलं मी घेऊन घेते बेटा, हो मम्मी, तर तिच्यासाठी मी घेतली. आणि ती आहे ना नव्याण्णव रुपयामध्ये जे खूप छान आहे, मला कलर बी तिचा आवडला. आणि ही पडली मला सत्तर म्हणजे सिक्स्टी नाईन रुपयाला पडलेली ही, सत्तर रुपये समजा, सत्तर सत्तरला पडल्या बुवा तशा त्या मला. आणि खूप छान आहे. मग मी दोन घेऊन आली, तर मग मी दोन घेऊन आली. हे बघ भारी आहेत ना. आणि मला मेन म्हणजे ना तिच्यात एक किलो मीठ माहीन, आपलं एक किलोचे एक पॉकेट पूर्ण, आपलं एक पॉकेट पूर्ण माहीन अशी मोठी बरणी तरी ती. मला का आवडला माहिती का, त्यांचं आहे ना तोंड खूप मोठं आहे, असं गोल आहे, त्याच्यामुळे मला आवडल्या. बाकीच्या होत्या तिथं बरण्या, पण त्याच्यात ना व्यवस्थित हात घुसत नव्हता, त्याच्यासाठी मग मी ही घेतली. आणि घासायला वगैरे धुवायला त्याला छान जमीन म्हटलं तर मग मी घेऊन घेतले, दोन घेतल्या मग मी. आणि दोघी मीठ भरायलाच करणार आहे मी. एकात आपलं साधं मीठ भरते आणि एकात आपलं शेंगदाणा. हे ठेव बेटा तिकडे, काचेच्या खराब होऊन जातील ते. यावेळेस आम्ही तिघांनी काही चाललं नाही, फक्त आमच्या साहेबांना म्हटलं तुम्हाला काय घ्यायचं ते घ्या, आणि त्यांनी मग बूट घेतले, शूज आपले. नाही म्हणत होते, पण म्हटलं आम्ही दरवेळेस काही ना काही घेता आणि तुम्ही काहीच घेत नाही, तर घेऊन घ्या म्हटलं.
मम्मा तुझी
खूप छान आहे आणि हलके आहे त्यांच्याजवळ एक दोन जोड, पण म्हटलं मग घेऊन घ्या, छान मला पण आवडले ते. पाचशे रुपयामध्ये पडले ते, चारशे नव्याण्णवमध्ये. तर भारी ना, ब्लॅक कलरचे आणि हलके आहे, नरम आहे, त्याच्यासाठी त्यांना घ्यायला लावले मग मी.
हम्म. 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 हम्म.
माझे ना मेन लायटर खराब झालेलं होतं. हां, गुड्या त्यांच्या मेन लायटर खराब झालेलं, तर लायटर पण घेऊन आली मी. तर बेटा हे काढून ठेवते. हे निसे खराब राहतात ताई, हे आपल्या प्रवासामध्ये वापरायला छान राहतं. ह्या चाकू चाकू यूज ठेव तिथं.
तर काय पण तुझ्या
तर काय हां घे लायटर. लायटर चालू आहे पण कधी कधी आहे ना, हां हो का, कधी कधी आहे ना व्यवस्थित चालत नाही ते, त्याच्यामुळे बंद पडून जातं ते, त्याच्यामुळे म्हटलं घेऊन येते.
खूप तर काय बंद पडून जातो.
हां
काही काय काही.
ते खोबऱ्याचं तेल टाकू. आणि हे बघ शेल घेऊन आली मी. काय ते कचरा का ते तिकडे बाहेर ठेवून दे बेटा. कृष्णाने पूर्ण भांडे घासून टाकले किचन, आता आवरून झालंय माझ्या दादाचं.
ही
आणि हे बघ शेल लागता बारीकमध्ये पण आणि जाडमध्ये पण घेऊन आली मग. हे पण ठेव बेटा तिथं. हो. मी आहे ना होलसेलमधून काय काय घेऊन आली,
हा
खोबरं घेऊन आली एक किलो, दाखव शेंगदाणे दे जिराचं. खोबरं भेटलं मला बाहेर दोनशे, खोबरं मला अडीचशे रुपये किलो भेटलं, तर मग मी अडीचशे रुपयाचं एक किलो घेऊन आलेली आहे. आणि खोबरं असं दुकानात जर गेलं ना तर खूप महाग, दोनशे सत्तर साठ ऐंशी नव्वद रुपये असं कुठे कुठे वेगवेगळा भाव आहे. तर मग मी इथं अडीचशे रुपये किलो घेऊन आली. आणि शेंगदाणे एकशे पंधरा रुपये आणि डीमार्टला एकशे एकवीस रुपये होते वाटतं, हां एकशे एकवीस का बावीस रुपये होते. तर मग मी आणि छान शेंगदाणे तिथं होते शंभर रुपये किलो पण होते आणि एकशे पंधरा पण, मग मी एकशे पंधरावाले आणले. आणि जिरं घेऊन आली मी. डीमार्टमध्ये जिरं खूप महाग आहे, मी काही किंमत बघितलेली नाही आहे, पण महाग राहतं डीमार्टच्या वस्तू, तर त्याच्यासाठी मी बाहेरून घेऊन आली जिराचं पॉकेट.
भाऊ ओय
आणि प्युअर मस्त जिरं आहे.
मला नाही
हे पडलं मला तीनशे तीस रुपयामध्ये एक किलोचं पॉकेट आहे, मला बारा महिने जातं.
एक वर्ष पूर्ण जिरं, एक किलो जिरं मला एक वर्ष चाललं जातं. मी जास्त काही असं वायबार यूज करत नाही. काय ग, आता जेवण केलेलं होतं ना तुम्ही, मग कशाला काढत बसले ते? खायचं नाही ना, खायचंय का? आणि आल्यापासून हिचं किती काय काय खाल्लं गेलं आणि काय काय, चॉकलेटा, कॅडबऱ्या, पॉपकॉर्न, हां आईस्क्रीम, आईस्क्रीम थोडी खाल्ली बा तिने.
नाही का बाई, हे एवढंच खाते. कॅडबरी खाल्ली फक्त, पॉपकॉर्न तर घेतलेलं.
आणि ओवा घेऊन आली मी, ओवा लागतातच त्यांना सकाळी धुवून चुवून उन्हात वाळू घालेल मी. आणि यूज करायला कसं आपलं बड्डेमध्ये बड्डेमध्ये हां नाही ग बाई, त्याच्यासाठी नाही ग, मला रोजसाठी यूज करण्यासाठी आणलेले हे.
हे बनवते मम्मा बडीशोप.
चांगला का ते दाखव.
मला नाही आवडत ते, म्हणजे मला आवडत नाही ते.
आवडलं नाही मग कशाला? मला माहिती आहे ते तुला आवडलेलं नाही आहे, तर असे खोलून घेता आणि आणता तर खात नाही. तिला आवडलं नाही म्हणून ती कृष्णाला देते.
अरे त्याच्यामध्ये न्यूटेला आहे म्हणून मला आवडत न्यूटेला आहे त्याच्यामध्ये म्हणून मला.
याला आवड, याने घेतलं ते, या दुसरं पण होतं ते मी आणत नाही का ते. आपण जसं पा लादी घेतली आणि त्याला न्यूट्रेला लावून खातो.
भारी म्हणे, बापरे शी, मला बिलकुल आवडत नाही ते. रिकाम सामान.
सोनपापडी घेऊन आली.
नाही.
तेलाचा डब्बा घेतला. तेलाचा डब्बा तर मला एक दीडच महिना जातो, दोन महिना जा दोन महिना कसा तरी जातो जेमतेम, दोन महिना कसा तरी जातो जेमतेम.
फ्रेग्नेन्स वाला
आणि फ्रुटी आणि हे
दर
काय त्याचं नाव
फ्रुटी, मिरिंडा, मिरिंडा, मिरिंडा.
नाही ग, ते नको दाखवू आता, ठेव. फ्रुटी, मेरेंडाच्या बॉटल्या वगैरे लागतात तसे बॉटल
आम्हाला दोन दोन बॉटल घेतल्या.
या फालतू घेता असं आल्या म्हणजे ना काही ना काही घेत राहतात, त्याच्यामुळे मी घेऊन जात नाही डीमार्टमध्ये.
त्याने घेतले म्हणून मी घेतलं, नाही तर मी नाही घेतलं.
एकाने घेतली तर दुसऱ्याने घ्यायलाच पाहिजे. आणि ती केवढ्याची माहिती का तुला?
सेवन्टी नाईन रुपीजची.
ही का
त्याच्यावर टॅग होता ना.
किती आहे रे? सेवन्टी नाईनची का? का जास्त होती? नाही का? दर सेवन्टी नाईन रुपये काहीच समजत नाही. दर माझी ताई
बिल बिल
बिल भरून जाते. चल हे सर्व सामान आहे ना एका साईड, आणि मी सामान आता लावणार नाहीये. का बा फोन हलवला
मला जायचं होतं ना.
नाही, पण का बा हलवला? तर सर्व सामान मी आता सकाळी लावणार आहे. आणि आता माझ्यात अजिबात ताकद राहिलेली नाहीये, हिंमत राहिलेली नाहीये काम करायची इच्छा.
सर्व तर दाखव, सर्व दाखव.
ठेव ग, ठेव ना. तर मी आता काही ठेव ना ग. तर मी आता काही सामान लावत नाहीये, खूप कंटाळा येतोय आता मला. आता असं वाटतंय मला बेडवरती झोपेन मी केव्हा, असं वाटेल मला.
तर आता मी काही सामान दाखवत नाही आहे. मला लागते झोप आणि सकाळी दुपारी ना आज थोडासाच आराम झालेला आहे माझावाला, नाही तर मग मी कंटिन्यू दुपारी दोन तीन घंटे म्हणजे झोपत नाही मी, पण आराम राहतो, बसलेली राहते, टी व्ही पाहते, इकडे तिकडे फिरते, बस त्याला आराम म्हणते मी. आणि आज कामांमध्येच होती दिवसभर, सकाळी पण लवकर उठलेली होती आणि आता तर मला ना असं वाटतं केव्हा मी बेडवरती पडणार आणि केव्हा नाही असं वाटतंय, थकल्यासारखं झालेलं आहे मला. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. हे सामान वगैरे आता मी साईडला ठेवते आणि झोपून घेते मी. सर्व आवरलेलं आहे. कृष्णाने किचन वट्टा इतका भारी आवरून ठेवलेला आहे ना, मस्त गाणे ऐकून मी सोडायला गेली ना तेव्हाचे भांडे घासत होता. भांडे काही थोडेसेच होते, जास्त होते नाही भांडे. तर त्याने किचन वगैरे सर्व आवरून झालेले आहे. त्याने दाखवते मी तुम्हाला कसं किचन आवरले माझ्या दादा. तर हे बघा, माझ्या कृष्णाने आवरलेलं आहे हा किचन. भांडे घासले, भांडे रचायचे बाकी होते, पण मग त्याने वरतीच ठेवून दिले ते भांडे. तर म्हटलं आता नको रचत नाही मी, ओलेचे भांडे. तर भांडे घासून ठेवले. थोडंसं दूध गरम त्याने गॅस वगैरे बंद करून दिलेला आहे आणि थोडंसं इकडे तिकडे थोडंसं पसार आहे ना, म्हणजे किचन वट्टा आवरलेला आहे त्याने, सर्व आवरून निवडून ठेवलेलं आहे. हे बघ. तर मला लागते झोप. हा सामान मी पूर्ण साईडला लावते. झाडू बी मारलेला आहे त्याने, सर्व आवरून निवडून ठेवलं आहे, फक्त साईडला सामान लावायचं आहे मला. मी साडी काढते थोडं. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.